Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
सालाबादप्रमाणे याही वर्षी नगरसेवक महादेव धोत्रे यांनी क्रिकेट प्रेमींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी बॉस क्रिकेट चषक दोन हजार तेवीसचे आयोजन केले. यावेळी बुद्धवासी माजी नगरसेवक महादेव भालेराव यांना अभिवादन करून या चषकचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी एकीकडे नगरसेवक महादेव धोत्रे यांनी क्रिकेट प्रेमींच्या कलागुणांना वाव दिला, तर दुसरीकडे स्वर्गीय महादेव भालेराव यांना अभिवादन करून चषक सुरू करून आपले मैत्रित्व जपले. त्यामुळे नगरसेवक महादेव धोत्रे यांच्या साम अ, कार्याचे कौतुक होत आहे. यावेळी बॉस चषक दोन हजार चोवीस नगरसेवक महादेव धोत्रे गाव वाईज भव्य टेनिस बॉल क्रिकेट डे स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक भाजप तालुका अध्यक्ष भास्कर दादा कसगावडे यांच्या वतीने एक्कावन्न हजार आठशे पंचावन्न, तर युवराज अभंगराव यांच्या वतीने द्वितीय पारितोषिक एकतीस हजार आठशे पंचावन्न आणि तृतीय पारितोषिक रघुभाऊ पवार एकवीस हजार आठशे पंचावन्न यांच्या वतीने देण्यात आले आहे. त्याच पद्धतीने टी शर्ट सौजन्य नगरसेवक महादेव धोत्रे आणि भावी नगरसेवक ऋषिकेश भालेराव यांच्या वतीने देण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये क्रिकेटप्रेमींनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवला आहे. तर उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाज याचबरोबर उत्कृष्ट किपरिंग यांना देखील छोटे मोठे बक्षीस देण्यात येणार आहेत. त्यातच आज सकाळी या क्रिकेटचे उद्घाटन आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थित करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून उपनगराध्यक्ष सुधीर धोत्रे, नगरसेवक महादेव धोत्रे, शिवसेना नेते संजय बंदपट्टे, युवक नेते ऋषिकेश भालेराव, शुभम ठाकरे, भैया ठाकरे, अमोल बंदपट्टेसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.